Amit Shah सपत्नीक या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. तसंच छोट्या नातवाला घेऊन ते इथे पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याची त्यांची अनेक वर्षांची परंपरा आहे. गेल्या बराच काळ ते अशाच पद्धतीनं सपत्नीक लालबागच्या राजाच्या चरणी दर्शनासाठी येत असतात आणि याही वर्षी ते आपल्या नातवाला घेऊन इथे दर्शनासाठी दाखल झालेत. सध्या आपण बघतोय संपूर्ण शहा कुटुंबीय, Amit Shah यांचे कुटुंबीय हे इथे दाखल आहेत आणि लालबागच्या चरणी दर्शन घेत आहेत. Maharashtra चे जावई अशी सुद्धा अमित शहांची एक दुसरी ओळख आहे, कारण त्यांच्या पत्नी मूळच्या कोल्हापूरच्या आणि त्यामुळेच लालबागच्या राजाच्या चरणी दर्शनासाठी ते आलेले आहेत. लहानग्या नातवाला घेऊन ते इथे दर्शनासाठी उपस्थित आहेत. छोटी नातही तिथे सध्या उपस्थित असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि लालबागच्या राजाच्या चरणी दरवर्षी दर्शनासाठी येण्याची त्यांची ही कित्येक वर्षांची परंपरा. Mumbai मध्ये दरवर्षी Ganeshotsav काळामध्ये ते दाखल होतात आणि या ठिकाणी लालबागच्या राजाचं दर्शन घेतात. तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. सपत्नीक इथे येण्याची त्यांची अनेक वर्षांची परंपरा आहे. तसंच अनेक राजकीय भेटीगाठी आणि गणेशोत्सवानिमित्त ठिकठिकाणी भेटी घेत असतात. संपूर्ण कुटुंबियांसह ते सध्या दाखल आहेत. लालबाग राजाच्या चरणी उपस्थित असलेले पाहायला मिळतात. आपला मुलगा जय शहासह ते सध्या लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत. इथे दृश्य आपण बघतोय लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी ज्यावेळेला Amit Shah पोहोचलेले आहेत त्यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील सध्या तिथे उपस्थित आहेत. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, संपूर्ण कुटुंब शहांचं दाखल झालंय लालबाग चरणी.
Amit Shah हे दरवर्षी लालबागच्या राजाला गणपती उत्सव जो सुरू असतो त्या दरम्यान येतात. त्याचप्रमाणे आज देखील आलेले आहेत. संपूर्ण परिवारासह ते लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत आणि त्यानंतर ते पुढे देखील दोन सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाकडे जाणार आहेत. एका ठिकाणी आशिष शेलार यांचं आहे, दुसरीकडे मूर्ती पटेल हे भाजपाचे जे शिवसेनाचे आमदार आहेत त्याच्या ठिकाणी जात आहेत. आणि आता Amit Shah हे परिवारांसोबत असतानाच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसंच उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित आहेत. लालबागच्या चरणी नतमस्तक होऊन Amit Shah हे पुढील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाला देखील भेटी देताना दिसतील.
नक्कीच, या पुढचा कसा कार्यक्रम असणार आहे, दौरा असणार आहे अमित शहांचा?
विचारलं का होते की नाही?
Amit Shah हे आता लालबागच्या दर्शनानंतर पुढे आशिष शेलार यांचं जे वांद्रे पश्चिम इथलं सार्वजनिक Ganeshotsav मंडळ आहे तिथे जाणार आहेत. त्यानंतर अंधेरी इथल्या Ganeshotsav मंडळाच्या इथे मुरजी पटेल यांचं एक सार्वजनिक Ganeshotsav मंडळ आहे, तिथे दोन ठिकाणी या भेटी दिल्यानंतर त्यांच्या नियोजित दौऱ्यानुसार ते दिल्लीला परत येतील असं सांगण्यात आलेलं आहे.
नक्कीच यावेळेला उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित असलेले पाहायला मिळतात. अजित पवार या दौऱ्यावेळी उपस्थित नव्हते का? त्यांची भेट झाली की नाही अमित शहांसोबत?
अजित पवार हे नियोजित दौऱ्याप्रमाणे पुण्यात आहेत आणि तत्पूर्वी मुळात हा शासकीय दौरा नाही तर Amit Shah यांचा कौटुंबिक दौरा आहे की जो गणेशोत्सवाच्या दरम्यान असतो. अर्थात Eknath Shinde हे यांना आवर्जून Amit Shah यांना भेटीच्या दरम्यान उपस्थित राहतात. यापूर्वी देखील अशा स्वरूपामध्ये दिसलेलं आहे की Eknath Shinde हे कायम Amit शहांच्या दौऱ्याच्या दरम्यान सर्व बाकीचे इतर कार्यक्रम रद्द करतात आणि Amit शहांसमवेत राहण्याचा प्रयत्न करतात. आज देखील तसंच दिसून येत आहे. आणि अजित पवार यांनी मात्र त्यांच्या पूर्वनियोजित जे दौरे आहेत ते मात्र कायम ठेवलेले आहेत. ते पुणे जिल्ह्यामधील त्यांच्या मध्ये आहेत असं समजतं. तर यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कोणी त्यांच्या समवेत नाही आहे, पण शिंदे मात्र आवर्जून उपस्थित राहिल्याचं दिसून येतंय.
नक्कीच. तर आपण बघतोय केंद्रीय मंत्री Amit Shah हे दरवर्षीप्रमाणे नित्य नियमाने इथे दर्शनासाठी येत असतात. यावेळेचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण कुटुंबीय, म्हणजे अगदी मुलगा, सून, नातवंड अशा सगळ्यांना ते घेऊन आलेले होते. दरवर्षी ते सपत्नीक इथे दाखल होत असतात. सागर, या पुढचा जो नियोजित दौरा किती वेळाचा आहे, किती कालखंडाचा आहे, याबद्दल काही माहिती?
आत्ता Amit Shah यांचा जो पूर्वनियोजित दौरा आहे त्यानुसार सगळ्या गोष्टीमध्ये राहत आहेत आणि मुळात आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये या दरम्यान सगळ्यात त्यांचा जे कार्यक्रम आहेत ते सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आहेत आणि याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी त्यांना सार्वजनिक कार्यक्रमामधल्या जो सार्वजनिक दोन गणपती दिसतात ते आशिष शेलार आणि जे मुरजी पटेल आहेत ते यांचेच आहेत. बाकीच्या ठिकाणी मात्र Amit Shah कुठेही राजकीय रेग्युलर दौऱ्यामध्ये दिसत नाही आहेत.
अगदी. काही महत्त्वाच्या बैठका घेतल्या जाणार आहेत का येत्या काळामध्ये, ते आहेत तोवर?
असं कोणतीही पूर्वनियोजित बैठक नाही आहे आणि त्या संदर्भामध्ये
नक्कीच. मात्र सध्या आपण इथे दृश्य बघतोय सागर की स्वतः Amit Shah येथून निघालेले आहेत.
ते वर ठेवू ना मागे.
पूर्ण कुटुंबियांसह ते दर्शनासाठी आलेले होते. लालबागच्या राजाच्या चरणी त्यांनी सपत्नीक आणि संपूर्ण कुटुंबियांसह दर्शन घेतलेलं होतं. सागर, या काळामध्ये पूर्ण जी उपस्थित असणाऱ्यांची जी रांग आहे ती थोड्या काळासाठी थांबवली असेल, काय नियोजन त्या बाबतीतलं?
अर्थात आपणास माहित आहे की केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे अतिशय VVIP लोक आहे आणि त्यांना सेंट्रलची जी सिक्युरिटी आहे अशा परिस्थितीमध्ये कोणताही व्यक्ती अशा ठिकाणी सार्वजनिकरित्या जातो त्यावेळेस अतिशय खबरदारी घेतली जाते. त्यामुळेच त्या परिसरामध्ये जी पोलीस बंदोबस्त आहे तो नेहमीच्या तुलनेने अधिक आहे. SPG त्यांच्या सुरक्षेसाठी असतात, त्याच्यामुळे सुरक्षा व्यवस्था तर अधिक असणं हे.
नक्कीच सागर, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.